येऊ दे, 2 मिनिटं थांब. कोणी आलं नाही अजून, थांब 2 मिनिटं. Hi, welcome back to my new video. तर तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा My kitchen मध्ये स्वागत आहे. तर आपण आज live ला मस्त साखराची पोळी बनवणार आहोत. तर ही पोळी जी आहे मी माझ्या मुलीला बनवून देत होते, म्हटलं तुम्हाला पण दाखव कशी बनवतात. मी पोळी बनवून दाखवते साखराची मस्तपैकी आणि छान लागते खायला एकदम. तर आता आपण पोळ्या करत होते मी, तर भाजी खायची नव्हती मुलीला, म्हटलं तुला साखराची पोळी करून देते एकदम छान मस्तपैकी काहीतरी वेगळं. तर हे बघा, लहानपण आता साखराची पोळी लहानपणी भरपूर जणांनी खाल्लीच असणार आहे, असं काही नाही आहे की खाल्ली नसेल म्हणून. कारण भाजी वगैरे काही नसली ना तर अशी साखराची पोळी आणि मस्त त्याच्यावर तूप टाकून अगदी सगळ्यांनी खाल्ला असणार आहे. तर हे बघा, आता एक छोटासा हुंडा घेतलाय आणि हा हुंडा जो आहे तर मी थोडासा लाटून घेणार आहे आधी. तर बघा, मस्तपैकी लाटून घेतलाय आता. आणि तुपात सोबत खायला एकदम भारी लागते ही पोळी. तूप आणि याच्यामध्ये जर गूळ पण टाकला ना तर गूळ टाकल्याच्या नंतर तर मग विचारूच नका, एकदम भारी लागते. कारण आपण हे जे तूप खातोय का ओरिजिनल गाईचं, त्याच्यासोबत मस्त लागते खायला. हे बघा, त्याच्यामध्ये थोडीशी मी साखर घातली. आता आपण याला हे करून घेणार आहेत, उंडा करून घेणार आहे त्याचा. हे बघा, मस्तपैकी आता मी उंडा करून घेते, पुरणपोळीसारखा उंडा करून घ्यायचा आपल्याला याचा. तर बघा, छान असा उंडा करून घेऊ आपण याचा. आणि प्लीज live ला आल्याच्या नंतर एक एक लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये सांगा की तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात. आता हा उंडा करून घेतलाय आणि आपण याला लाटून घेऊ. तर ही जी पोळी आहे मी बारीक जास्त अशी पातळ लाटणार नाही, थोडीशी जाडसरच ठेवणार आहे, म्हणजे ते फुटत नाही, साखर त्याच्यातून बाहेर पडत नाही आपण तव्यावर टाकल्याच्या नंतर. तर बघा, हे अशीच आपल्याला थोडीशी हळूहळू पोळी लाटून घ्यायची. आणि ही पोळी बघून कोणाकोणाला आपलं लहानपण आठवले हे कमेंटमध्ये सांगायचे नक्की. तर बघा, आपण आता ही पोळी छान अशी न दबाव देता पोळीवर लाटून घेणार आहे. तर मस्तपैकी तवा पण गरम झालाय आता. आता आपण ही पोळी जी आहे अशीच मस्त छान अशी छोटीशी पोळी गॅसवरती टाकणार आहे. तर हे बघा, लाटून घेतली मी. आणि अशी जर लाटली तर याच्यामधून साखर अजिबात बाहेर पडत नाही, नाहीतर पातळ लाटल्याच्या नंतर पोळी तव्याला अगदी चिटकती, त्याच्यामुळे आपल्याला अशीच लाटून घ्यायची. तर मी आता हिला तव्यावर टाकून घेते 2 मिनटं.
हे बघा, आता तुम्हाला तवाच दाखवते मी फक्त. <laughs> तव्यावर आपण मस्तपैकी पोळी टाकून तिला असं छान हे करून घेणार आहे. तर हे बघा, तवा छानपैकी गरम झालाय. थोडंसं तेल टाकून बघणार आहे मी. मस्तपैकी गरम झालाय. आता मग आपण याच्यामध्ये पोळी टाकणार आहे. तर बघा, अशी मस्त आल सोडायची पोळी आणि आपल्याला याच्यावरती तेल सोडायचंय. तर बघा, दोन तीन पळ्या मी याच्यामध्ये, दोन तीन, सॉरी, दोन तीन पोह्याचे चम्मच याच्यामध्ये मी तेल सोडले. आता आपण याला मस्त थोडीशी भाजून घेणार आहोत आधी. ही पोळी कशी बनवायची सांगायची तर काही गरज नाही, कारण शेअर करायची काहीच गरज नाही आहे. हाय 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 सगळ्यांना. मी साखरेची पोळी बनवते. हॅलो. तर बघा, मस्तपैकी. आणि ही पोळी बघून कोणाकोणाला स्वतःचं लहानपण आठवले हे कमेंटमध्ये सांगा. तर बघा, बघ मस्तपैकी आता आपण हिला उलटून घेणार आहेत. तर अशी पोळी मी लहानपणी खूप खाल्लेली, तर मुलीला म्हटलं तुला बनवून देते, एकदा ट्राय करून बघ कशी लागते आणि ते सांग मला. तर हे बघू शकता, एका साईडनं मी मस्तपैकी पोळी उलटून घेतली आणि लाईटचा फ्लॅश थोडासा कॅमेऱ्याचा पण प्रॉब्लेम असल्यामुळे एवढं क्लॅरिटी दिसत नसेल, तर हे असं सॉरी. तर हे बघा, मस्तपैकी आता उलटून घेतली मी. मी साखरेची पोळी बनवते. तर हे बघा, आता एका साईडनं भाजून घेतली मस्तपैकी. तर बघा, मस्त छान अशी भारी एकदम फुगली. हातानेच उलटणार आहेत आपण हिला. कमेंट करा आणि लाईक करा आणि सबस्क्राईब करा. ते बघा, मस्त छान अशी फुगण्यात आली. आणि हे बघा, थोडीशी जाडसर लाटल्यामुळं अजिबात फुटलेली नाही आहे ती, साखर अजिबात त्याच्यामध्ये बाहेर पडलेली नाही. तर बघा, आता दुसऱ्या साईडनं आपण मस्तपैकी हातानेच उलटून घेतली मी, थोडीशी गरम होती पण. तर बघा, छान आता मस्त पोळी एकदम भारी भाजण्यात आली बघा मस्तपैकी. आता तुम्हाला मी त्याच्यावर थोडंसं तूप घालून दाखवणार आहे. आता सध्याला बाहेर भरपूर खाण्यासाठी भरपूर आहे, चायनीज आहे, स्टॉलमध्ये खूप सारं भेटते. पण आपली जे पहिले लहानपणाची जी समजा अशा ज्या गोष्टी आहेत, समजा साखराची पोळी वगैरे अशा गोष्टीला अजिबात बाहेरच्या गोष्टीची चव भेटत नाही. त्याच्यामुळं तर हे बघा, साखराची पोळी कशी मस्त टम्म फुगली एकदम भारी. आणि या प्रकारे करायची साखराची पोळी करताना कधीही अजिबात फुटणार पण नाही, साखर पण बाहेर पडणार नाही. आणि गुळाची तर नक्की ट्राय करून पहा, कारण गुळ नव्हता म्हणून मी तर गुळाची पोळी तुम्हाला करून दाखवली नाही. पण मग गुळाची करताल ना तर गुळाच्या पोळीला तर अजिबात तोडच नाही, इतकी खतरनाक पोळी लागते खायला. तर हे बघा मस्तपैकी आता आपण याच्यावर तूप टाकून घेणार आहेत. 2 मिनटं. व्हिडिओ जर आवडला तर प्लीज लाईक करा. तर हे बघा आता आपण याला मध्ये थोडंसं चम्मच ना मध्यभागी मी थोडंसं हे करणार आहे, थोडंसं होल पाडून घेणार आहे. हे बघा हाय. आता आपण याला याच्यामध्ये मस्तपैकी असं छान खूप सारं तूप घालून घेणार आहे मस्त. आणि तुपाचं नाव काही सांगायसारखं नाही आहे, कारण त्याची ॲड केल्यासारखं होईल. तर बघा मस्तपैकी आणि पोळी आपली आता रेडी रेडी झालेली आहे. तर बघू शकता छान अशी तुपाची पोळी मस्तपैकी रेडी झाली. आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगा की अशी पोळी कुणी कुणी खाल्ली म्हणून. चला बाय. एक कट कर बरं तुला. live कसं कट करतात?